आमच्या चॅनेलवर नवीन असाल तर आमचं चॅनेल सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा, बातम्या इतर मित्रांना शेअर करा.
पेंडाखळे परिक्षेत्र वन कार्यालयाच्या वतीने जंगल क्षेत्रात वृक्षारोपण. पर्यावरणाचा समतोल राखण्यासाठी वृक्षारोपणाबरोबर वृक्ष संवर्धन करणे ही प्रत्येकाची जबाबदारी आहे. एक पेड माँ के नाम या मोहिमेत नागरिकांनी भाग घेऊन वृक्षारोपण चळवळ बळकट करावी असे आवाहन पेंडाखळे परिक्षेत्र वन कार्यालयाच्या वतीने करण्यात आले आहे. शाहूवाडी तालुक्यातील पेंडाखळे परिक्षेत्र वन कार्यालयाच्या जंगल क्षेत्रात वड जातीच्या वृक्षाच्या चारशे फांद्यांची तसेच इतर रोपांची लागवड करण्यात आली. कार्यक्षेत्रातील शाळा, ग्रामपंचायतींना भेटी देऊन वन कर्मचाऱ्यांनी रोपवन लागवड कामी जनजागृती तसेच रोप लागवड करण्यासाठी आवाहन करण्यात आले. कोल्हापूर वन विभागाचे डॅशिंग अधिकारी म्हणून ओळख असणारे कर्तव्यदक्ष उपवन संरक्षक जी गुरुप्रसाद, विभागीय वन अधिकारी कमलेश पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली पेंडाखळे परिक्षेत्र वन अधिकारी सुषमा जाधव, वनपाल पी एम बुवा, वनपाल राजू रसाळ, वनरक्षक नितीन नलवडे, वनरक्षक स्वप्नाली जाधव, वनरक्षक अतुल कदम, वनरक्षक रोहिदास गर्जे, वनरक्षक काजल गावडे, वनमजूर आदींनी रोपवन लागवड मोहीम यशस्वीपणे राबवली. एक पेड माँ के नाम ही चळवळ लोकांच्या मध्ये रुजावी, तिचा प्रसार व्हावा यासाठी वन कर्मचाऱ्यांनी जातींशी प्रयत्न केले आहेत. जांभळी कासारी न्यूजसाठी पेंडाखळेहून राम करले.
पेंडाखळे वनपरिक्षेत्रामधील वनपरिमंडळ पेंडाळे पेंडाखळे अंतर्गत एक पेड माँ के नाम या योजनेअंतर्गत पेंडाखळे परिमंडळामध्ये वड, जांभळ, फणस, आंबा यासारख्या देशी वृक्षांची लागवड या ठिकाणी करण्यात आलेली आहे.
वन विभागामार्फत वृक्षारोपण हे केले जाते, पण आत्ताची योजना आम्ही राबवत आहोत एक पेड माँ के नाम. या योजनेअंतर्गत प्रत्येक गावनिहाय, कुटुंबनिहाय प्रत्येकानं एक झाड लावावं अशी आम्ही वन विभागामार्फत प्रत्येकाला आवाहन करतो. आणि
होरा न्यूज आपल्या हक्काचं चॅनेल, आमचं चॅनेल सबस्क्राईब करा.